दरम्यान महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यावरनं आता वाद होण्याची चिन्ह दिसू लागलेत. कारण एकीकडे महाविकास आघाडीत जागा वाटपावर चर्चा सुरू झाली नाही तोवर मुख्यमंत्रीपदाच्या नावांबाबत सूचक वक्तव्य केली जात आहेत. आज संजय राऊतांनी मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्याचे संकेत दिलेत. मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेचं काम महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलंय असं राऊत म्हणाले. शिवाय बिनचेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही असंही राऊतांनी म्हटलं. राऊतांच्या या विधानामुळे महाविकास आघाडीत फटाके फुटू लागलेत. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर थेट उत्तर देणं काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी टाळलंय. आधी सत्तेवर येऊ नंतर ठरवू असं वक्तव्य जयंत पाटील आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं. संजय राऊत नेमकं काय म्हणालेत पाहूया. सीएम पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं. महाविकास आघाडीला लोकसभेला जे यश मिळालं ते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा परिणाम आहे. बिन चेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही. तर महाराष्ट्रानं मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंचं काम पाहिलं असल्याचं देखील राऊत म्हणाले.